आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण INO या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज आपण एका ऊस बागायतदारांची आज मुलाखत घेणार आहोत. तर या शेतकऱ्यांचे एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तर यांना जैविक शेतीची प्रचंड अशी आवड आहे आणि हा त्यांनी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा एक यशस्वीपणे एका जैविक शेतीच्या माध्यमातून एक यशस्वीपणे एक प्रयोग त्यांनी तयार केला आहे. तर या प्रयोगाचा त्यांना कसा फीडबॅक आला आहे तर ते आज आपण जाणून घेऊयात. तर नमस्ते ताई.
नमस्कार.
तुमची प्रथमतः ओळख सांगा आमच्यासाठी.
रामदास भगवान माळी, शेवती, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
ओके. ओके. तर हा जो तुमचा ऊसाचा प्लॉट आहे तो किती एकराचा प्लॉट आहे तुमचा?
हा. 1 एकर.
1 एकराचा. या ऊसासाठी आम्हाला असं कळलं की तुम्हाला प्रचंड जैविक शेतीची आवड आहे, बरोबर?
पहिल्यापासून जैविक शेतीत ह्या ऊसाला एकही डोस केमिकलचा पडलेला नाही.
ओके.
हा, 100% ऑर्गॅनिक वापरले.
काय केलं तुम्ही नेमकं, काय केलं?
हा, आळवण्या ऑर्गॅनिकचे 4 आळवण्यात 4 स्प्रे झाले ते आणि बाकीचे सगळे ऑर्गॅनिक, बाकीच्या कंपनी ऑर्गॅनिक वापरले, केमिकल काहीच वापरलेलं नाही ऊसाला.
ओके. ओके. म्हणजे तुम्ही जे मुख्य द्रव्य, अन्नद्रव्य वगैरे बेसल डोस ते सगळे टाळले तुम्ही आणि सगळं ऑर्गॅनिक मध्ये केलं, बरोबर?
हा, सगळे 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 हा, सगळे केमिकल काय नाही, सगळं ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक.
तर आज जो ऊस आहे तुमचा हा किती कांड्यावरती गेला दादा?
साधारण 40-42 कांड्या आहेत. आपण प्रत्यक्षात मापून बघून ते हाय म्हणण्यापेक्षा मापून बघू कांड्या किती आहेत ते.
ओके.
बरोबर आहे. हो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 आणि 41 कांडी. आणि प्रत्येक कांडीतलं जर अंतर बघितलं तर साधारण एक 20 असं अंतर आहे कांडीचं. आणि अशी उंची लांबी काढली तर 20 फूट भरायला ऊस काहीच अडचण नाही
बरोबर बरोबर.
हाईटला.
एकंदरीत आपल्या बघा महाराष्ट्रामध्ये भरपूर शेतकरी ऊस बागायतदार आहेत, तर त्यांच्यासाठी तुमचं एक मार्गदर्शन म्हणा किंवा सल्ला म्हणून काय सांगू इच्छिता तुम्ही?
प्रत्येक शेतकऱ्याने ऑर्गॅनिक शेतीवर भर जास्त दिला पाहिजे.
ओके.
केमिकल न करता ऑर्गॅनिक शेतीवर भर जास्त दिला पाहिजे. जर आपल्या पुढच्या पिढीला शेती द्यायची असेल तर ऑर्गॅनिकच दिलं पाहिजे शेती, तरच शेती पुढच्या पिढी जाणार आहे.
बरोबर.
नाहीतर केमिकल न शेती जर पाक ही होत आली.
ओके. हे जे अल्ट्राकेन जे आहे तुम्ही आता दाखवत आहे शेतकऱ्यांना, तर हे किती लिटर एकरी काय प्रमाण वापरलं तुम्ही?
हो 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 हो. हे जर एकरी 1 लिटर ड्रेचिंग आणि 1 लिटर स्प्रेला, हा 4 ड्रेचिंग केले ते 4 आळंद म्हणजे स्प्रे केले ते.
हा, बरोबर. ओके.
हो.
एकंदरीत आपण जो तुमचा अमूल्य वेळ दिला त्या शेतकरी बांधवांना तुम्ही जे तुमचा अनुभव शेअर केला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आता आपल्या बाजूचे शेतकरी दादा जे ऊस तोडून मुकादम आहेत, दादा तुम्हाला काय वाटतं या ऊसाबद्दल?
आम्ही तर हा पहिल्यांदाच असा ऊस तोडायला लागलोय. आता 10-12 वर्ष झालं आम्ही ऊसतोडी करतोय, पण असा ऊस पाहिलाच नाही आम्ही.
म्हणजे असा जो ऊस आहे तो पहिल्यांदाच तुम्ही पाहताय?
पहिल्यांदाच पाहतो.
तुम्हाला तोडण्यासाठी पण बरं वाटत असेल आज?
हो, बरं वाटतं ना. असला ऊस असल्यावर भरती पण आमची लगी होतीये ना.
ओके.
तोडताना काहीच वाटत नाही आम्हाला.
एकंदरीत तुम्ही सुद्धा समाधानी आहात मग?
हो, समाधानी.
दादा ना, तुमचं नाव सांगा.
माझं नाव सत्यवान नारायण केंगार.
ओके, तुम्हाला काय वाटतं या प्लॉट बद्दल?
प्लॉट म्हणजे आम्ही हा पहिल्यांदाच बघितला.
हा, म्हणजे असं पहिल्यांदाच प्लॉट तुम्ही तोडताय, समाधानी आहात तुम्ही?
हा, समाधान.
ओके. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपण या आयनो या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या शेतकऱ्यांचे आपण अनुभव शेअर करतो. असंच हा यांनी अल्वेरन ऑर्गॅनिक्स या कंपनीच्या माध्यमातून एक खतरनाक असा ऊसाला रिझल्ट घेतला आणि ते शेतकरी दादांना त्यांनी शेअर पण केला. आपण सर्वांनी जो अमूल्य वेळ दिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.